नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहूया आजच्या सविस्तर नवीन शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांना दिले शिक्षणासंदर्भात तालुक्यातील शिक्षकांना चोपडा पंचायत समिती गट शिक्षण विभागाच्या वतीने तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्यात येत आहे चोपडा तालुक्यातील शिक्षकांना टप्प्याटप्प्याने प्रशिक्षण दिलं जात आहे जिल्हा स्तरावर तज्ज्ञ मार्गदर्शक प्रशिक्षण घेऊन आल्यानंतर ते मार्गदर्शक तालुक्यातील शिक्षकांना मार्गदर्शन करीत आहेत आणि या प्रशिक्षणातून तालुक्यातील शिक्षकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जाणार आहे त्यांच्या शिक्षणातून विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर फायदा होणार असल्याचं मार्गदर्शक प्रशांत सोनवणे यांनी सांगितलं आहे मिलिंद पाटील संजय बारी यांच्यासह इतर तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जात आहे तालुक्याचा पहिला टप्पा सुरू असून दुसरा टप्पा लेख सुरू होणार आहे या प्रशिक्षणामध्ये राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पर पुणे यांच्याद्वारा व जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था जळगाव यांच्याद्वारा देण्यात आलेल्या गाईडलाईन्सनुसार नवीन शैक्षणिक धोरणावर आधारित असलेलं जे काही प्रशिक्षण आहे त्याच्यात धोरणात्मक बाबी जे आहे उदाहरणार्थ आपण असं म्हणूया की नवीन मूल्यमापनाची जी पद्धती आलेली क्षमता आधारित मूल्यमापन पद्धती असेल एन बी दोन हजार वीसची वैशिष्ट्य असतील त्याची संरचना असेल त्या एकत्रितरित्या कामकाजाची पद्धती जी असणार आहे विषयबद्दल संदर्भातले जे स्ट्रक्चर असेल ते उत्तर बदलाच्या संदर्भातलं जे स्ट्रक्चर असेल ते या सगळ्या बावी शिक्षकांपर्यंत जावे शाळांचं मूल्यमापन जे आहे ते स्कॉप नावाची एक पद्धती आहे ती देखील सर्व शिक्षकांपर्यंत पर्यवेक्षी यंत्रणेपर्यंत पोहोचावी यासाठी सदरचं प्रशिक्षण आहे यात पुन्हा नव्याने विद्यार्थी मूल्यमापनाची जी पद्धती शासनाने लागू करून दिलेली आहे ज्याला होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड असं म्हटलं जातं समग्र मूल्यमापन प्रगती पुस्तक म्हणून पत्रक म्हणून जे आहे तर त्याचे त्या देखील बाबी ज्या आहेत त्या या पाच दिवसाच्या प्रशिक्षणामधून प्रत्येक शिक्षक आणि मुख्याध्यापक तसेच पर्यवेक्षक यंत्रणेच्या प्रत्येक घटकापर्यंत जवळपास माध्यमिकचे दोन दोनशे लोकं आणि प्राथमिकचे दोनशे लोकं अशा चारशे लोकांसाठी सदरचं प्रशिक्षण आपण या पाच दिवसाच्या पहिल्या टप्प्यामध्ये घेत आहोत यासाठी जवळपास सोळा सुलभ प्राथमिक स्तराला आहेत आणि माध्यमिक उच्च माध्यमिक स्तराला सोळा सुलभक आहेत माझ्यासोबत आता सुलभकांमध्ये मिरानी सर आहेत नितेंद्र पाटील सर आहेत मी स्वतः आहे संजय बारी सर आहेत आणि मनीषा पाटील आहेत इतर मंडळी जी आहेत ती वर्गावर आहेत आपण ती बघितलीच असेल तर या अनुषंगाने सदरचं प्रशिक्षण सुरू आहे